नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऊसतोडीला जाणाऱ्या ऊसतोड कामगाराची मुले शिकली पाहिजे. इंग्रजी शाळेच्या जमान्यात मराठी शाळेत देखील मुले शिक्षणासाठी आली पाहिजे. या उदात्त हेतूने घनसावंगी तालुक्यातील पांगरा तांडा येथील मुख्याध्यापक रणजित डोळझाके, सहशिक्षक प्रमोद थडकर, अंकुश गुरमे यांनी पुढाकार घेऊन शाळेचा चेहरामोहरा बदलण्यासाठी स्वतःच्या पगारातून वर्गणी करीत माझी शाळा सुंदर शाळा करण्यासाठी योगदान दिले आहे. आजही विविध शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती पांगरा तांड्यासारख्या गावच्या शाळेमध्ये ठेवण्यासाठी, विद्यार्थी येण्यासाठी त्यांचे अहोरात्र प्रयत्न सुरू आहे. शाळेतील वर्गखोल्याची सजावट करताना बोलक्या भिंती, विद्यार्थ्यांना विविध विषयाची माहिती देणारे फलक लावण्यात आलेले आहे. याशिवाय वर्गखोल्यात एल ई डी स्क्रीन, पंखे बसविण्यात आले आहे. शालेय पोषण आहार देखील दररोज शिजून विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येतो. वास्तविक शाळेला पुरेशी जागा नाही, विद्यार्थ्यांना खेळण्याचा खेळण्यासाठी प मैदान नाही. अशा परिस्थितीत देखील शाळेच्या मागील भागात मोकळ्या जागेमध्ये शासनाच्या निर्देशाप्रमाणे शाळा तिथे परसबाग हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी आणि शि शिक्षकांनी श्रमदान करून परसबागेची निर्मिती केली आहे. श्रमदानातून वाफे तयार करून त्यामध्ये पालेभाज्या, भाजीपाला, ज्यात टमाटे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, दोडका अशी भाजीपाल्यांची लागवड करून परसबाग फुलविण्यात येणार आहे. परसबागेची निर्मिती विद्यार्थी आणि शिक्षकांनी केली आहे. यावेळी यशदाचे प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत, विष्णू पिवळ यांनी देखील मार्गदर्शन केले. या परसबाग निर्मितीसाठी शाळेतील विद्यार्थी कुमारी दिव्या राठोड, रितेश राठोड, जालिंदर पवार, काजल राठोड, सोमनाथ राठोड, सोहम लांडगे या विद्यार्थ्यांनी परसबाग निर्माण केली आहे. एकीकडे इंग्रजी शाळेकडे विद्यार्थ्यांचा ओढा आणि दुसरीकडे तांड्यासारख्या ज्यांचे आईवडील ऊसतोड कामगार म्हणून आ वर्षातील सहा महिने गावाच्या बाहेर असतात, अशा परिस्थितीत सुद्धा विद्यार्थ्यांना गावात शिक्षणासाठी ठेवणं, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करणं हे शिक्षकांचे आणि मुख्याध्यापकांचे कार्य खरोखर कौतुकास्पद आहे आणि अशा शाळांचा आदर्श इतर शाळांनी देखील घेणे आज काळाची गरज.
नमस्कार, माझे नाव गुरुमे अंकुश नरसिंग, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरा तांडा. तर आमच्या या शाळेमध्ये एकूण पाच वर्ग आहेत आणि तीन वर्ग खुले आहेत आणि आम्ही सहशिक्षक म्हणून तिघेजण या शाळेमध्ये काम करतो. तसेच शासनामार्फत विविध उपक्रम आम्ही या शाळेमध्ये राबवतो. आमची पूर्ण शाळा ही बोलकी शाळा म्हणून व्यवस्थित आहे. तरी आमच्या शाळेत केंद्र शासनाचा जो नवीन उपक्रम आलेला आहे परसबाग, विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये नवनवीन पदार्थ तसेच ताजा आणि फ्रेश भाजीपाला मिळावा यासाठी या परसबागेची आम्ही निर्मिती करत आहोत. तरी आमच्या या परसबागेमध्ये मेथी, पालक, बटाटे, मिरची आणि <clears throat> tomato अशा विविध फळभाज्यांची लागवड आम्ही इथे केलेली आहे. तसेच आम्ही विद्यार्थ्यांना ताजी फळे मिळावीत म्हणून पपई पपईसारख्या विविध फळांच्या रोपांची लागवड केलेली आहे. तर हा उपक्रम खूप छानपणे आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवला आहे.